नमस्कार फॅमिली, कसे आहात? मजेत ना? सारिकासोबत आजची गोष्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग रोजच्या प्रमाणे आजही उठले, घरातलं आवरलं, हे तर रोजचंच आहे. आज आहे ॲक्च्युली संडे. संडेची गोष्ट अशी की आम्ही निघालो ट्रेनमध्ये एका ठिकाणी जाण्यासाठी मैत्रिणीसोबत आणि मध्येच बघा माझे मिस्टर उतरले काहीतरी नाश्ता आणण्यासाठी आणि त्यांच्यासोबत आलं एक फुलपाखरू. खूप वेळ ॲक्च्युली त्यांच्या खिशावर ते बसलेलं आणि ते उडतच नव्हतं. मग मध्येच त्यांनी हाताने ते कुठे सोडून दिलं आणि मग तिथलं आमचं काम झाल्यावरती मैत्रीण आधी घरी अँड आमचा अचानक भयानक कार्यक्रम झाला माझ्या एका मैत्रिणीला भेटण्याचा. ॲक्च्युली तिला समजलं की आम्ही तिच्या एरियाच्या आसपास आहे, तर तिने फोर्स केलं, फोन केलं की नाही तू ये म्हणून आणि आम्ही गेलो. गेल्यानंतर मग ॲक्च्युली आम्ही खूप वर्षानंतर तिच्या घरी गेलो. ती नेहमी माझ्या घरी येत असते, पण मलाच वेळ मिळत नाही तिच्या घरी जाण्यासाठी. ती नेहमी असते माझ्या सर्व व्हिडिओजमध्ये, रीलमध्ये अँड फायनली आज मला वेळ मिळाला तिच्या घरी येण्यासाठी आणि मग काय बसलो गप्पा गोष्टी करण्यासाठी. आणि हे मग आमचे मिस्टर हे तर नेहमी फोनवरच असतात आणि फोन आला की त्यांना लगेच झटक्याने जायचं असतं. ही तिची मोठी मुलगी पाणी घेऊन आली त्यांच्यासाठी आणि आम्ही मग जो खाऊ आणलेला मुलांना तो दिला. मुलं खाऊ खात होते, एन्जॉय करत होते.
हे काय माझेच आहे कॉलेज.
मध्येच तिथं चहा झाला, चहा आणले आणि मग काहीतरी बघा करत
हे अ, शाळा आहे दर्शक. हा, आणि हे कॉलेज आहे युनिक.
बायका कुठे कुठं होत्या?
हे बस.
त्याच्या मुलानेच घेऊन आला असेल.
अरे, किती पब्लिक आले मुलासोबत.
हा मग.
इकडनं गेलं ना की समोरच आहे सारिका, हा रोड सरळ. हा मग हा डीमार्ट जवळ आहे. मग इथे दुकानं कुठे आहेत? नाशिक तास आहे इथे, काहीतरी इथे. मग इकडनं असा शॉर्टकट मारायचा डायरेक्ट डीमार्ट.
मग काय तर चाय पे चर्चा सुरुवात आमच्या चर्चांना चहासोबत आम्ही मस्त गप्पा गोष्टींना सुरुवात केली.
हे परवडतं. हे पेपर बस. अवतार चांगला नाही रे, फोटो वोटो फोटो मारू.
बघा आमच्या गप्पा तर संपणार नाही.
क्लिअरिटी चांगलं आहे.
चहा वगैरे झाल्यावर आमच्या थोड्याफार गप्पांना ब्रेक मिळाला. त्या ब्रेकमध्ये मोबाईल बघतायत आणि मग आम्ही निघणार होतो, बट ती बोलली की नाही आता नाही निघायचं, आता मी जेवणाला तयारी म्हणजे केलेली आहे. जेवण एका साईडला तिने सुरुवात केली आणि ब मध्येच बघा ती मला काहीतरी एक्सप्लेन करते, ती बघा. ॲक्च्युली ती मला सांगत होती कोणता तो तिने मिशोवरनं स्प्रे आणला आणि खूप त्याचे गुणगान गात होती की खूपच छान स्प्रे आहे आणि खूप छान टाईल साफ होतात आणि मी सर्व चिवटपणा त्याचे डाग वगैरे मस्तपैकी क्लीन केले. तर ती मला सांगत होती की तू पण यूज करून बघू शकते, खूप छान रिझल्ट आहे. तर मी तिला बोलली हो मी नक्की घेणार आणि मी यूज करून तुला फीडबॅक देणार त्याचा. अँड then मध्ये मध्ये आमच्या गप्पा.
आणि स्वयंपाक होत होता. गप्पांसोबत स्वयंपाक तिचा झाला. तिने जेवणाची तयारी केली आणि बघा आता एक एक जे तिने डिश बनवलेली आहे ती आणून ठेवते. आणि हे संपूर्ण जेवण तिने एकटीने केलं बरं का, आम्ही कोणीच तिला मदत केलेली नाही आहे. ती एकटीच करत होती. आणि मला ते जेवण बघून मग अर्जंटमध्ये भूक लागलेली, कारण की हे बघा खूप वेळ झालेला आणि म्हणून मी वाट बघत होती की कधी जेवणाला सुरुवात होईल. आणि तिने जेवणासोबत पापड वगैरे पण तळलेले. मध्येच बघा माझी मुलगी मोबाईल घेऊन ती काहीतरी बाहेरचा व्ह्यू वगैरे घेत आहे. हे बघा. आणि इथे जेवणाची तयारी झालेली आहे आणि जेवणामध्ये तिने पापड कुरडई तळलेली, चपात्या केलेल्या, बिर्याणी राईस आणलेला आणि मी थोडे पापड घेतले फ्राय पापड खायला.
ये है चिकन बिर्याणी, ये है पापड आणि ये ताट. आणि ते मम्मी थोडंसं टाइमपाससाठी हे खाते आहे. काय मम्मी ते?
बिर्याणी भारी आहे का सारिका?
कुरडई, साबुदाणा पापड.
कुरडई. मला साबुदाणे आणि तुम्हाला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कुठले पापड आवडतं.
लहान आहे आणि मोठा आहे.
चला आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये जाऊया.
पातळ वाटतं लय पाणी देते.
आम्ही बसतोय आता जेवायला. हे रेडी आहेत जेवणासाठी. बसलो मग. बघा बिर्याणी राईस
नाही, दोन शिफ्टमध्ये होतं ना.
अरे बापरे,
आणि शेवगाच्या शेंगाची
हे बघ, असं घ्यायचं.
कधी आहे?
आमटी मस्तपैकी आणि चपात्या, कुरडया आणि चिकन रस्सा सुद्धा तिने बनवलेला.
काय येतच नाही आणि तुला पॅन्ट
हो, तिने भरपूर काय बनवलेलं.
तू येत नाही तरी सारिका, सारिका, हा खूप कडवट लागेल.
मी तिला तेच बोलले की इकडे बनवून बसले.
नाही, याचं आहे ना, कुकरचं आहे.
ऐकत नाही,
आणि मग आम्ही खायला बसलो.
कुकरचं आहे का सारिका?
आणि मध्येच बघा ती थोडीशी
थोडं असं कर.
बरोबर आहे ना?
ओरडली माझ्यावर. ॲक्च्युली ते कुठला राईस होता, थोडा लागलेला.
लोक घेतले असतात आपण खाऊन सांगते मी तुला.
मला तो आवडतो. मी तिला बोलली की मी खाणार, बट ती मला बोलते की नको खाऊ, नको खाऊ.
खालते ठेव.
तुला चिकन टाकायचंय का?
आणि then नंतर ती बोलली की जाऊ दे, ऐकत नाही तर सोडा.
अरे मग भातासोबतच चिकन खाशील ना?
आणि मग ती जेवणाला लागली.
मग खात नाही ते लोक नॉनव्हेज जास्त.
नाही खात?
नाही, ते लोक नाही खात जास्त. ती तिला हे पाहिजे. मीठ नाही.
मम्मी
बरोबर कॅमेरा ठेवला आणि मग जेवणाला सुरुवात केली.
काय असं ग्लास दिसतो बाबा, ग्लास.
आणि मग एक एक घासांसोबत आपल्या एक एक गोष्टी रंगल्या आमच्या. जेवणासोबत गोष्टी गप्पा चालू होत्या.
काय
अशा प्रकारे आमचं जेवण होत होतं. काही चर्चाही होत होती, काही बोलणंही होत होतं.
का वाटत पाहिजे चमचा व्हाईटवाला म्हणजे तिखट नाही लागत. मिक्स करू. दुपारचा भात आहे आपला.
आणि नंतर मग आम्ही जेवण वगैरे करून, ॲक्च्युली आजचा संडे माझा चांगला गेला, कारण की आजच्या संडेला मी माझ्या हाताचं जेवले नाही. तर आणि खूप एका गृहिणीला खूप आनंदाची गोष्ट असते की एके दिवशी किंवा एका वेळेला जर तिने जेवण बनवलेलं नाही आणि तुम्ही तर समजू शकता मैत्रिणी किती आपल्याला आनंद होतो कोणी आपल्याला असं जेवण बनवून आयतं ताट दिलं तर.
हम्म. काय झालं? अरे हे चपाती भरवते ना. खातो नंतर खातो. भरवते खाल ना. हातातला तरी खाणार ना.
नॉन व्हेजिटेरियन आहे तर चिकन कसं खातो?
मस्तपैकी माझ्या मैत्रिणीच्या हाताचं मी जेवण जेवले, चविष्ट असं
तू घे ना ग खायला.
खा बे बाजू गपचूप.
मस्तपैकी खूप वर्षांनी.
प्लेटमध्ये घे ना.
आणि मग काय, जेवलो पोटभर.
बिर्याणी
आणि मी तर मेन म्हणजे मला ती शेवग्याची आमटी खूपच आवडली होती आणि मी जास्त म्हणजे तेच खाल्लं.
तो असंच करतो. नाही, तो फक्त भाजीतलं चिकन नाही खात.
अ, मुलांनी त्यांनी चिकन वगैरे सगळं होतं.
भुर्जी खायचो चण्याची. तेव्हापासून त्याला कळलं की अंड्याची भुर्जी म्हणजे चण्याची.
मला शेवग्याची आमटी फार आवडली होती आणि मी
ते पण मी त्याला सांगणार नव्हती, ते दिसलं ना त्याला
त्याला माहित होतं.
हम्म.
तेव्हा त्याला माहिती पडलं की बाबा ते हे आहे. सर तू हे घे ना पहिला.
आनंदचा भाऊ आहे आपण.
तो पण आहे कोण आलं?
आनंद काही नाही खात ना.
हा तो वाटत
आनंद सोडून टाकलं.
नाही, पण कुठं कोणाला जमतो, कोणाला नाही जमत. तर खरं तू नाही खात Sarika. आता पहिले तो मच्छी खायचा, कुठली आपली इथे मांदेली आहे ना ती ती खातो तेवढी टाइम, ते पण आवडीचं असेल तर.
अच्छा.
हम्म.
हलवून दे ना.
हा घे.
मस्तपैकी जेवण झालं आमचं, खूप छान झालं होतं. आणि जेवण उरकून मग आम्ही निघालो घरी येण्यासाठी.
ती कालवण कोणी खाणार नाही, तुम्हीच खाणार.
अरे मला कसा बघताय काय व्हिडिओ?
आणि मग बघू शकता तुम्ही आमची तयारी झालेली. पण
हा बाय करा, बाय
आम्हाला बघ.
माझ्या मुलीचं मन नव्हतं यायचंय.
करा, झाला बाय बाय बाय, चला.
बघा हे नुसते बाय बाय करत होते.
दे.
सोड ना तिला.
माझ्या मुलीचं ॲक्च्युली मन नव्हतं यायचं, तर ती अ, सारखं
पैसे बघा. खाली बाजू मी वरती.
व्हिडिओ.
मध्ये मध्ये काहीतरी अ, करत होती. आणि सारखी
जय हनुमान
दे तू पण नाही ना खात.
माऊला ती जाऊन सांगत होती की माऊ मला थांबायचंय, मम्मीला पण थांबव म्हणून.
गणपती. हे बघ हनुमान गणपती ते शंकर भगवान.
पण नाही, मी फायनली तिलाच अगोदर बाहेर काढली. आणि बघा, आणि मग आम्ही पण निघालो.
बाय.
आणि मग आम्हाला सोडण्यासाठी ते लोक पण आलेले, मैत्रीण मैत्रिणीचे मुलं वगैरे सर्वच आले.
दिसत नाही. इथं पण दिसत.
निघालो आम्ही एकदाच मग निघताना असं झालं की गेटमध्ये गेट शेवटी होते, त्यामुळे हे लॉक झाले.
टच केले की तो येतात. मला परवानगी आहे तिथे दाखव.
आणि तिथे असं तिथे असं सिस्टम आहे की गेट त्यांच्याच म्हणजे जे रहिवासी आहे त्यांच्यात थांबणे किंवा त्यांचा क- कुठला कोड आहे त्याच्यानेच तो ओपन होतो. आणि मग ओपन केला आणि मध्येच ती मला काहीतरी सांगायला लागली, तिच्या तिच्या इथे काहीतरी आहे ते, अं, काहीतरी म्हणजे काही नाही हो, अं, मनोरुग्णांचं हॉस्पिटल काहीतरी आहे असं. तर त्याच्याबद्दल ती मला सांगत होती की इथे येतात मनोरुग्णांना इथे दाखल करतात. आणि मग हे पण बोलले की हो आहे तसं. आणि मग काय, निघालो आम्ही, ट्रेन पकडली. ट्रेन पकडून मग आमचा झाला प्रवास सुरू. आणि मध्ये ट्रेनमध्ये बसलो आणि मग वाट बघायला लागलो. पोलीस स्टेशनवर मध्येच आला पेरूवाला आणि मस्तपैकी पेरू होते त्याच्याकडे. तर मी बोलली यांना घ्या म्हणून, आणि चांगले होते, त्याने एक्स्ट्रा पण दिले होते वाढवून पेरू. आणि मग मी म्हटलं यांना घेऊया म्हणून, तर एक्स्ट्रा आणखी एक त्याने कापून मीठ मसाला लावून दिलेला आम्हाला की तुम्ही ट्राय करू शकता म्हणून, खाऊन बघू शकता तुम्ही. आणि मग काय, मग घेतलं आम्ही. आणि मी त्यांना बोलली की थांबा हात घाण होतील म्हणून, मग माझ्या बॅगेमध्ये टिश्यू असतात नेहमी, तर तो सापडतच नव्हता. मग सापडला तर मी अर्धा तोडून त्यांना दिला त्यांना यूज करण्यासाठी. आणि मग पेरू घेतला.
आणि मग समोरच आमची एक मावशी बसलेले, आम्ही त्यांना विचारलं की पेरू खाणार का मावशी म्हणून, खावा एक फोड. तर त्या बोलल्या नाही मला सर्दी आहे म्हणून. तर मग काय, मग आम्ही स्वाद घ्यायला लागलो पेरूचा. पण माझ्या मिस्टरांना तो जास्ती गोड वाटला नाही. ॲक्च्युली हे गुलाबी पेरू असतात आणि हे जास्ती गोड नसतात, असेच असतात. मला आवडतात, माझ्या मुलीला पण आवडतात. तिच्या हातात कॅमेरा असल्यामुळे तिला चारलं आम्ही. आणि मग काय पेरू खाता खाता आमची अंधेरी गाठली आम्ही. आणि मग आलो घरी. ॲक्च्युली खूप लेट झालेला. लवकरच भेटू आपल्या नेक्स्ट गोष्टीमध्ये. बाय.